रामकृष्ण हरी. मी गणेश महाराज वारंगे. जगद्गुरू तुकोबारायच्या सोहळ्यामध्ये या ठिकाणी आपण सर्वजण आनंद घेतोय आणि संगीत कलाप्रेमीच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील सर्व पांडुरंग परमात्म्यांचे जे भक्त आहेत त्या भक्त परिवाराला या वारीतला आनंद आपण सर्वजण देतोय. आणि आज या ठिकाणी माझ्याबरोबर हरिभक्तपरायण महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार शिवचरित्रकार ज्ञानेश्वर महाराज कोठुळे आज आपण यांना भेटतोय. या दोन शब्दामध्ये आपण यांच्याकडून मुलाखत घेऊयात. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मी 2 मिनटं तुम्हाला बोलू इच्छितोय.
बोला बोला.
वारकरी संप्रदायामध्ये या वारीच्या संबंधामध्ये ही वारीची सुरुवात कुठून झाली?
तसं खरं पाहायला गेलं तर वारीची सुरुवात भगवान शंकरापासून झाली. कारण आदिनाथ उमा बीज प्रगटले, मचिंद्रा लादले सहस्तीची, मचिंद्राने बोध गोरक्षशास्त्री केला, गोरक्ष वळला गहिनी. सगळ्यात पहिली वारी जर कोणी केली असेल तर ती सगळ्यात पहिली वारी भगवान शंकरानं या ठिकाणी केली. आणि भगवान शंकरापासून चालत आलेली परंपरा ही वैष्णव संप्रदायाची परंपरा ज्ञानोबारायापर्यंत येऊन पोहोचली आणि ज्ञानोबारायानं ही परंपरा तुमच्या आमच्या समोर देऊन टाकली. ज्ञानोबाराय तुकोबारायाच्या माध्यमातून ही परंपरा तुमच्या आमच्या माध्यमातून आजही या ठिकाणी चालू आहे.
अच्छा, वारीमध्ये चालत असताना नेमकं तुम्हाला कसं वाटतं?
वारीमध्ये चालत असताना एक अनुभूती वेगळ्याच प्रकारची आपल्याला मिळते. खऱ्या अर्थानं दरवर्षी आपण आपल्या जीवनामध्ये जे काम करत असतो, दरवर्षी आपल्या जीवनामध्ये आपण जे आपल्याकडून अनावधानानं जर चुकून काही पाप आपल्या माध्यमातून घडलं तर वारीमध्ये आल्याच्या नंतर ते सगळं पाप नष्ट होतं. तुकोबाराय, ज्ञानोबाराय, नाथ महाराज, मुक्ताबाई या पालखीमध्ये हजारो लाखो भाविक आपल्याला चालताना पाहायला मिळतात आणि या पालखीमध्ये आल्याच्या नंतर आनंद एक वेगळाच आहे. असं वाटतं की दरवर्षाची ही आपली चार्जिंग आहे. इथं आल्याच्या नंतर एक 20 दिवस आपली चार्जिंग आपण फुल करून घ्यायची आणि इथून गेल्याच्या नंतर तीच चार्जिंग वर्षभर वापरायची. हा वारीतला एक अलौकिक आनंद आहे.
वा वा. वारकरी संप्रदायामध्ये या वारीमध्ये सर्वजणच चालतात, सर्वजणच म्हणतात आम्हाला आनंद मिळतो, आनंद मिळतो, पण खरा आनंद या वारीतला कशात आहे याच्याबद्दल थोडंसं.
खरा आनंद या वारीतला नामचिंतन येत आहे, खरा आनंद या वारीतला साधनेमध्ये आहे आणि खरा आनंद या वारीतला भजनामध्ये आहे. खऱ्या अर्थानं या वारीमध्ये हजारो लाखो भाविक चालतात, पण वारीमध्ये आल्याच्या नंतर भजनामध्ये एकदा तुम्ही दंग झालात की संसार संपूर्ण विसरून जातात. तुम्ही किती मोठे आहात, किती श्रीमंत आहात, या वारीमध्ये कोणालाही चिंता नाही. कोट्यावधी रुपयाच्या बंगल्यामध्ये झोपणारा माणूस सुद्धा आज नांगरटीमध्ये झोपायला तयार आहे.
क्या बात.
एवढा श्रीमंत असणारा माणूस जो की पावसामध्ये कधी भिजत नाही, पण ज्ञानोबाराय तुकोबारायासाठी पावसामध्ये सुद्धा भिजायला लोक तयार आहेत. ही वारी एक वेगळी वारी आहे, अलौकिक वारी आहे. ह्या वारीमध्ये येण्याची इच्छा देवाला सुद्धा आहे, पण येता येत नाही. स्वर्गीच्या अमर इच्छिता ती देवा आणि मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. या वारीमध्ये येण्याची इच्छा देवाला सुद्धा आहे, पण ते देवाच्या नशिबात नाही, तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या नशिबात आहे. मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसानं ज्याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे त्यांनी वारी ही केलीच पाहिजे.
वा. वारीच्या संबंधामध्ये युवा
तसं पाहायला गेलं तर माझ्या जीवनामधली जी वारी आहे ती माझी 3 पिढ्यापासूनची वारी आहे. माझे आजोबाही वारी करत होते, माझे वडीलही आजही वारीमध्ये चालतात आणि मीही वारीमध्ये चालतोय. 3 पिढ्यापासूनची परंपरा आमच्या जीवनामध्ये आहे. म्हणूनच देवानं अत्यंत सुंदर आणि सुखाचा परमार्थ करण्यासाठी सुंदर तंदुरुस्त शरीर या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि वारीच्या माध्यमातून पांडुरंग परमात्म्याकडे माझी एक आराधना आहे की माझा जो शेतकरी बांधव आहे तो तुझ्या भरोशावर सगळ्या पेरण्या करून इथं वारीमध्ये आलेला आहे. आणि मला असं वाटतं की तू आता इकडं शेतकरी, तुझा वारकरी शेतकरी इथं वारीमध्ये चालतोय, पण त्याच्या धानाची काळजी ही देवा तू घेतली पाहिजे, एवढी मला माझी आज देवाकडे प्रार्थना आहे, माझी विनंती आहे.
वा, सुंदर अशी मुलाखत आज ज्ञानेश्वर महाराज कोठुळे यांनी आपल्याला दिलेली आणि त्यांचासुद्धा चाललेला जो परमार्थ आहे हा वंशपरंपरेनं चाललेला परमार्थ आहे. त्यांचे आजोबा, पंजोबा आणि त्यांच्यापर्यंत हा आलेला परमार्थ अगदी सुंदर अशा प्रकारची माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी या ठिकाणी मुलाखत दिलेली. म्हणून संगीत कलाप्रेमीच्या माध्यमातून मी माऊली महाराज कोठुळे यांचं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या सर्व वारकऱ्यांना या संगीत कलाप्रेमी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असंच आपल्याला एकादशीपर्यंत सर्व अपडेट या संगीत कलाप्रेमीच्या व्ह्युजरला मिळणार आहेत, तरी सर्वांना याचा लाभ घ्यावा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.